मंगल आणि प्रभा यांना लग्न करायचं, मंगलला प्रभाशी लग्न करायचं. संजय राऊतने काय केलं, माती केली शिवसेनेची, तर माती व पाणी परीक्षण मंत्री संजय राऊत त्याचं डायरेक्ट शिर साठ करतो, म्हणजे शिर कट. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आणि याच भूमिकेतून मी पुन्हा आलो तुमच्या समोर एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल आणि जर नसाल करत पण महाराष्ट्राचे एक जागरूक नागरिक असाल, तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या युट्यूब चॅनलवर. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत जे नवीन मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आलं होतं त्या मंत्र्यांमध्ये केलेली खाते वाटप, तर कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळालं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. मग इथून पुढे तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्या परीक्षेमध्ये हमखास येणारा एक ते दोन प्रश्न या ठिकाणी आज आपण कव्हर करणार आहेत. आणि यामध्ये जे महत्वाचे मंत्री असणार आहेत किंवा जे महत्वाचे खाते असणार आहेत, या मंत्र्यांना आणि या खात्यांना, त्यांच्या संबंधित खात्यांना कसं लक्षात ठेवायचं हे ट्रिकने सांगण्याचा प्रयत्न मी आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर तुमच्या समोर आहे आजचे आपले पहिले मंत्री जे म्हणायचे मी पुन्हा येईल, आणि ते कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे. आपल्या राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले ते म्हणजे देवेंद्रजी फडणवीस. आणि देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री हे पद तर मिळालेलंच आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे, हे तर लक्षात ठेवायची गरज नाही. आणि जसं की देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो किंवा मग अजित पवार असो, त्या तिघांनाही आपल्याला लक्षात ठेवण्याची गरज नाही, कारण तीनही मंत्री, हे तीनही नेते नेहमी आपल्या समोर म्हणजेच आपल्या सोशल मीडियाच्या दरम्यान किंवा मग आपल्या टेलिव्हिजनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्याकडे असणारी खाते सुद्धा आपल्याला ट्रिकने काही याची लक्षात ठेवण्याची गरज नाही, कारण त्यांना जे खाते असणार आहेत ते महत्वाचे खाते असणार आहेत. जसं की देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेले, जसं की ते मुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर त्यांच्याकडे दुसरं महत्वाचं खातं आहे जे की आपल्याला माहिती पाहिजे ते म्हणजे गृहमंत्री. त्या कारण आपल्याला माहिती आहे की गृहमंत्री हे खातं म्हणजेच देवेंद्र फडणवीस, कारण यांना गृहमंत्री हे खातं त्यांच्याकडून कधीच सुटत नाही. त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं खातं त्यांनी स्वतःला ठेवलेलं आहे ते म्हणजे विधी व न्यायमंत्री, त्याचबरोबर सामान्य प्रशासन, असे काही महत्वाचे खाते जसं की मुख्यमंत्री, गृहमंत्री, त्याचबरोबर विधी व न्याय आणि सामान्य प्रशासन अशी काही महत्वाची खाते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की दुसरे जे महत्वाचे आपले नेते आहेत ते म्हणजे एकनाथ शिंदे, जे की आपले माजी मुख्यमंत्री सुद्धा आहेत. मग एकनाथ शिंदे यांच्याकडे खातं कोणतं आहे तर ते म्हणजे उपमुख्यमंत्री. त्याच्याबरोबर महत्वाचं खातं जे की आपल्याला विचारलं जाऊ शकतं आणि जे आपल्याला माहिती पाहिजे ते म्हणजे महत्वाचं खातं आहे नगर विकास मंत्री. त्याचबरोबर त्यांच्याकडे अजून एक महत्वाचं खातं आहे ते म्हणजे सामाजिक बांधकाम, म्हणजे सामाजिक बांधकाम असो, नगर विकास असो किंवा मग उपमुख्यमंत्री असो, हे तीनही खाते कोणाकडे आहेत तर ते आहेत एकनाथ शिंदे यांच्याकडे. तिसरे महत्वाचे जे आपले आहेत नेते ते म्हणजे मंत्री, ते आहेत आपले अजित पवार. अजित पवार म्हणजेच आपण गुगलवर जरी सर्च केलं उपमुख्यमंत्री तर आपल्याला अजित पवार यांचाच फोटो येईल, असं आपण म्हणू शकतो की उपमुख्यमंत्री is equal to Ajit Pawar, कारण उपमुख्यमंत्री हे पद नेहमी अजित पवार यांच्याकडे असतंच. मग दुसरे उपमुख्यमंत्री ते म्हणजे अजित पवार आणि त्यांच्याकडे महत्वाचं जे खातं आहे दुसरं ते आहे अर्थमंत्री, जे शिंदे काळात किंवा शिंदे सरकारमध्ये सुद्धा अर्थमंत्री त्यांच्याकडेच होतं आणि आता सुद्धा अर्थमंत्री तेच आहेत. त्याच्यानंतर दुसरं एक अजून महत्वाचं खातं त्यांच्याकडे आहे ते आहे उत्पादन शुल्क. तर या पद्धतीने आपण फोटो आणि त्यांच्याशी संबंधित खाते ज्यावेळेस आपण स्क्रीनवर बघू शकता अशा पद्धतीने दिसल्याच्या नंतर हे कधी तुम्ही विसरणार नाही. पण जरी काही जे आता हे तीन तर आपल्याला नेहमी लक्षात राहू शकतात, पण असे मंत्री जे की नेहमी नेहमी आपल्या समोर टीव्ही मध्ये किंवा आपल्या टेलिव्हिजन मध्ये आणि मोबाईल मध्ये आपल्याला नाही दिसत, असे यांचे खाते कसे लक्षात ठेवायचे ते आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आपल्या समोर पहिले जे दुसरे आपले मंत्री आहेत ते आहेत चंद्रशेखर बावनकुळे. मग चंद्रशेखर बावनकुळे यांना नवीन कोणतं खातं देण्यात आलं? नवीन म्हणजे आता ते नवीन बदलण्यात आलेले आहे, तर ते कोणतं खातं त्यांना मिळालं ते आहे महसूल मंत्री. आता आपण लक्षात कसं ठेवणार की चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मंत्री मिळालेले, तर आपण म्हणू शकतो की चंद्रशेखर, आणि याला जर आपण फोडलं वेगवेगळं केलं तर आपण म्हणू शकतो चंद्राचं जे शिखर असतं, चंद्राच्या शिखरापर्यंत जर आपल्याला पोहोचायचं असेल तर आपल्याला खूप सारा खर्च लागणार. म्हणजे चंद्राच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी जो खर्च लागणार तो खर्च आपण कुठून जमा करणार, तर तो महसूल जमा करून आपण तो खर्च घेणार. म्हणजे तो खर्च आपल्याला जे पैसे लागणार आहे, जो खर्च लागणार आहे तो आपण महसूल जमा करून गोळा करणार. म्हणजेच महसूल म्हणजेच काय, राजस्व. राजस्व जमा करून आपण काय करणार, चंद्राच्या शिखरापर्यंत जाणार. अशा पद्धतीने महसूल मंत्री आपण कोण आहेत असं सांगू शकतो, ते म्हणजेच चंद्रशेखर बावनकुळे. त्याच्यानंतरचं खातं आहे ते म्हणजेच राधाकृष्ण विखे पाटील यांना मिळालेलं जलसंपदा. मग आता राधाकृष्ण विखे हे जे तुम्ही फोटोमध्ये बघू शकता यांना देण्यात आलेले जलसंपदा हे खातं. पण जलसंपदा हे खातं दोघा जणांना देण्यात आले. याच्यात जे राधाकृष्ण विखे पाटील आहे यांना गोदावरी आणि कृष्णा नदीचं खोरं, म्हणजे जो गोदावरीचा आणि जो कृष्णा नदीचं खोरं असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन महत्वाच्या नद्या आहेत, गोदावरी आणि कृष्णा. या गोदावरी आणि कृष्णा नदीचं खोरं आपल्याला माहिती आहे की कोणाला देण्यात आलं, त्या जो जलसंपदा विभाग आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे, तो देण्यात आलेला आहे राधाकृष्ण विखे पाटील यांना. हे कसं लक्षात ठेवू शकतो आपण, जसं की आता राधा आणि कृष्ण हे नावातच दिलेलं आहे, किंवा राधा आज जिथं राधा येईल तिथं कृष्ण येणार, म्हणजे राधा कृष्ण. मग कृष्णावरून आपण ध्यानात ठेवू शकतो कृष्णा नदी. आणि कृष्णा नदी जशी महत्वाची तशीच महत्वाची नदी, तिच्यापेक्षाही महत्वाची नदी आपल्या महाराष्ट्रात आहे ती म्हणजे गोदावरी नदी. आणि नदी आली म्हणजेच काय येणार, जलसंपदा विभाग येणार. मग जलसंपदा विभाग कोणता, गोदावरी आणि कृष्णा नदी, हा देण्यात आलेला आहे राधाकृष्ण विखे पाटील यांना. आता याच्यानंतर तुमच्या समोर कधी या एक खातं विचारलं किंवा मग हे मंत्री विचारले तर तुम्ही याचं सांगू शकता की कोणता मंत्री कोणत्या खात्याशी संबंधित आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता दुसरे आपले मंत्री आहेत ते म्हणजे गिरीश महाजन. आणि जसं की तुम्हाला सांगितलं होतं की जसं की गोदावरी आणि कृष्णा नदीचं खोरं, गोदावरी आणि कृष्णा नदीचं खोरं हा जो जलसंपदा विभाग आहे हा राधाकृष्ण विखे पाटील यांना देण्यात आला. तशीच एक महत्वाची नदी ती म्हणजे विदर्भातून वाहणारी ती आहे आपली तापी नदी. मग तापी नदीचं खोरं किंवा मग विदर्भ इथलचा जो जलसंपदा विभाग आहे तो देण्यात आलेला आहे गिरीश महाजन यांना. मग गिरीश महाजन यांच्यात अजून कोणकोणतं खातं आहे, त्याच्यात कोकण विकास आहे. मग कोकणाचा जो विकास करायचा ते खातं सुद्धा त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्याच्याच बरोबर आपत्ती व्यवस्थापन हे सुद्धा खातं गिरीश महाजन यांना देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो की दादा भुसे देण्यात दिलेले आणि दादा भुसे आपल्या समोर आलेले आहेत आणि दादा भुसेंना देण्यात आलेले शालेय शिक्षण. मग शालेय शिक्षण ज्यावेळेस पण आपण शाळेत जायचो त्यावेळेस आपल्याला माहिती आहे आपण शाळेत जायचा कंटाळा केला किंवा मग अभ्यास करण्याचा कंटाळा केला तर आपल्या घरचे आपल्याला एकच समजावून सांगायचे की थोडं दादाकडून शिक.
म्हणजे ज्यावेळेस पण आपल्याला अभ्यास करायचा कंटाळा यायचा किंवा आपल्या शाळेत जायचा कंटाळा यायचा, म्हणजे शालेय जीवनातच आपल्याला कंटाळा यायचा, तर त्यावेळेस घरचे आपल्याला एकच सल्ला द्यायची, थोडं दादाकडून शिक, म्हणजेच आपल्या मोठ्या भावाकडून शिक, म्हणजेच दादाकडून शिक. मग याच्यातून आपण सांगू शकतो की दादाकडून शिक याचा अर्थ शालेय शिक्षण. मग दादा भुसे यांना देण्यात आले ते म्हणजे शालेय शिक्षण विभाग. मग शालेय शिक्षणाचे म्हणजे मंत्री आहेत ते कोण आहेत तर दादा भुसे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत कृषी मंत्री आणि आपल्याला माहिती आहे जे शिंदे सरकार होतं, शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री कोणाकडे होतं तर अजित पवार गटाकडे होतं आणि त्यामध्ये मंत्री होते धनंजय मुंडे. पण त्यांचं खातं बदलण्यात आलं आणि आता जे कृषी मंत्री करण्यात आलेले, कृषी मंत्री खातं देण्यात आले माणिकराव कोकाटे यांना. आपण म्हणू शकतो माणिकराव कोकाटे यांना कोणतं खातं देण्यात आलेलं आहे तर ते आहे कृषी मंत्री. आता यासाठी तर काही मी काही ट्रिक बनवलेली नाही, कारण मला काही सुचली नाही. जर तुमच्याकडे याच्यासाठी काही ट्रिक असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, ती कमेंट पिन केला जाईल. त्याच्यानंतरचं आहे महत्वाचं खातं ते म्हणजे उद्योग आणि मराठी भाषा. उद्योग आणि मराठी भाषा हे कसं लक्षात ठेवणार आपण आणि हे कोणाला देण्यात आलं, हे देण्यात आलेलं आहे उदय सामंत यांना. जसं की उदय सामंत यांना आपण कोणत्या खात्यासाठी संबंधित आहेत, उद्योग आणि मराठी भाषेशी संबंधित आहे. मग आपण म्हणू शकतो जर का आपल्याला मराठी भाषेचा उदय करायचा असेल, जगामध्ये आपल्याला मराठी भाषेचा जर उदय करायचा असेल तर आपल्या मराठी माणसाला उद्योगामध्ये उतरणं महत्वाचं आहे. म्हणजे जर आपला मराठी माणूस उद्योग करेल तर आपल्या मराठी भाषेचा सुद्धा काय होईल, उदय होईल. मग उदय, उद्योग आणि मराठी भाषा याच्यातून आपण सांगू शकतो उदय सामंत, मराठी भाषेचा विकास आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे कोणतं खातं आहे तर ते आहे उद्योग. मग उद्योग मंत्री आणि मराठी भाषा याचं खातं देण्यात आलं आहे उदय सामंत यांच्याकडे. दुसरं खातं आहे जसं की पंकजा मुंडे. पंकजा मुंडेला कोणतं खातं देण्यात आलेलं आहे? आता यामध्ये आपल्याला माहिती आहे आपलं जे मंत्रिमंडळ आहे या मंत्रिमंडळामध्ये, महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये एकूण चार महिलांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेले आहे. यामध्ये चार महिला आहेत आणि दोन महिला ह्या कॅबिनेट मंत्री आहेत आणि दोन महिला ह्या राज्यमंत्री आहेत. मग दोन महिला कॅबिनेट आहेत, त्यामध्ये कोण कोण आहे? पंकजा मुंडे आहे आणि एक आदिती तटकरे आहे. मग पंकजा मुंडे आणि आदिती तटकरे दोन्ही फेमस आहेत, म्हणजे प्रसिद्ध नाव आहेत. पंकजा मुंडे यांना का कोणतं खातं देण्यात आलेलं आहे तर पंकजा मुंडे यांना महत्वाचे खाते देण्यात आलेले आहे ते म्हणजे पशुसंवर्धन, त्याच्यानंतर हवामान बदल आणि पर्यावरण. आता आपल्याला माहिती आहे पंकज, पंकजा म्हणजेच काय, पंकज म्हणजेच आपण जर त्याचा अर्थ काढला तर म्हणजेच कमळ, म्हणजे चिखलात उमललेले कमळ, म्हणजे जे कमळ जे असतं ते कमळ कधी येणार, कमळ कुठं उगवणार, जिथं हवामान चांगलं आहे, जिथं पर्यावरण चांगलं आहे अशा ठिकाणी कमळ उगवणार, ज्या ठिकाणी हवामान चांगलं आहे आणि पर्यावरण चांगलं आहे. आणि कमळ म्हणजेच काय, कमळ म्हणजेच पंकज, म्हणजेच पंकजा. आपण म्हणू शकतो पंकजा याचा अर्थ होतो कमळ. मग कमळ कुठं उगवतं, जिथं हवामान चांगलं आहे. मग हवामान बदल आणि पर्यावरण, मग पर्यावरण आणि पशुसंवर्धन हे तीन खाते देण्यात आलेले आहे ते म्हणजे पंकजा मुंडे यांना.
एक महिला मंत्री आपण कॅबिनेट मंत्री बघितली. दुसरी महिला मंत्री जी आहे, जी कॅबिनेट मंत्री झालेली आहे, ती म्हणजेच त्या आहेत आदिती तटकरे. आदिती तटकरे यांना खातं देण्यात आलेले. आता एकच महिला राहिली, पंकजा मुंडेंना आपण लक्षात ठेवलं की कशा पद्धतीने आपण त्यांचं खातं आणि त्यांचं नाव हे आपण ट्रिकने बघितलं. आता दुसरी महिला आहे ती म्हणजे आदिती तटकरे आणि आदिती तटकरे यांना खातं देण्यात आलेले आहे ते म्हणजेच एकच महिला बाकी आहे आणि त्यांच्याकडे देण्यात आलेले महिला व बाल विकास कल्याण. महिला व बाल विकास कल्याण, कारण दोनच महिला होते, त्यातले एक तर आपण ट्रिकने बघितलं, आता दुसरी महिला असणार, त्यांना महिला आणि बाल विकास मंत्री हे खातं देण्यात आलेलं आहे, ते म्हणजे आदिती तटकरे. त्याच्यानंतर गुलाबराव पाटील. जसं की आपण पंकज म्हणजे कमळ आणि कमळ कुठं उगवतं, हवामान आणि पर्यावरण जिथं चांगलं असेल त्या ठिकाणी, अशा पद्धतीने बघितलं. तसंच गुलाब, गुलाब जर आपल्याला कुठं उगवायचा असेल तर गुलाबराव पाटील म्हणजे गुलाब आपलं कुठे येणार, ज्या ठिकाणी स्वच्छता असणार. गुलाब आपण बघतो, गुलाब आपण अशा ठिकाणीच बघतो नेहमी जिथं जागा चांगली असती, स्वच्छ जागा असती आणि तिथं पाणी पुरवठा भरपूर प्रमाणात असतो. मग गुलाबराव पाटील आपण लक्षात ठेवू शकतो, पाणी पुरवठा मंत्री आणि स्वच्छता मंत्री हे खातं देण्यात आलेले गुलाबराव पाटील यांना. त्याच्यानंतर गुलाबराव पाटील झाले पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री. नंतरचं खातं आहे चंद्रकांत पाटील. जसं चंद्रशेखर बघितलं आपण, चंद्राच्या शिखरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला महसूल जमा करावा लागेल, त्याच पद्धतीने चंद्रकांत पाटील यांना आपण लक्षात ठेवणार. जसं की चंद्राचा जर अभ्यास आपल्याला करायचा असेल, आपल्याला कशी माणसं हवे जर ज्यांचं शिक्षण उच्च शिक्षण झालेलं आहे आणि तंत्र शिक्षणाबद्दल सुद्धा त्यांना माहिती आहे. ज्या माणसांना तंत्र शिक्षणाची माहिती आहे किंवा उच्च शिक्षित आहेत असेच लोक काय करू शकतात, चंद्राचा अभ्यास करू शकतात. म्हणजे चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटील यांना उच्च आणि तंत्र शिक्षण हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर जे आहेत ते आहेत गणेश नाईक आणि गणेश नाईक यांना आपण सांगू शकतो. आता गणेश म्हणजेच काय आपण म्हणू शकतो, गणेश जसं की गणेशजीला कोणाचं तोंड दिलेलं आहे तर हत्तीचं तोंड लावलेलं आहे आणि हत्ती कुठे असतो तर तो असतो वनात. म्हणजेच गणेशजी आणि हत्ती त्याचबरोबर वन याला जर आपण कोरिलेट केलं तर आपण म्हणू शकतो गणेश नाईक यांना खातं आहे ते म्हणजे वन मंत्री, वन विभाग हे कोणाकडे आहे, गणेश नाईक यांच्याकडे आहे. हे कधी आपण याच्यानंतर विसरणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. पुढचे मंत्री आहेत ज्यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे संजय राठोड. आणि संजय राठोड यांना जे खातं देण्यात आलेले ते खातं आहे माती व पाणी परीक्षण विभाग. म्हणजे माती व पाणी परीक्षण मंत्री जर कोणी झाला असेल तर ते आहे तर संजय राठोड. आता संजय राठोड आणि माती व पाणी परीक्षण याला आपण कसं लक्षात ठेवणार, संजय राठोड या नावामध्ये आपण फक्त संजय लक्षात ठेवणार आणि संजय हेच म्हटलं की सर्वांच्या तोंडात एकच नाव येतं राऊत. संजय म्हटलं की राऊत हे नाव समोर येणार म्हणजे येणार, कारण शिवसेनेचं माती करण्यात सर्वात महत्वाचा वाटा तो म्हणजे संजय राऊत यांचा. म्हणजे शिवसेनेची जर माती कोणा केली असेल तर आपण म्हणू शकतो ती केलेली आहे संजय राऊत यांनी. प्रत्येक वेळेस काही असे स्टेटमेंट देऊन कोणत्या तरी नेत्याबद्दल काही वक्तव्य करून आपण म्हणू शकतो की शिवसेनेची जी माती केली ती केली संजय राऊत यांनी.
आता या ठिकाणी काहींना राग येऊ शकतो, पण हे फक्त आपण लक्षात ठेवण्यासाठी अशा ट्रिक बनवलेल्या आहेत. या ठिकाणी लक्षात कसं राहील ते आपल्यासाठी महत्वाचं आहे. या ठिकाणी कोणालाही कोणत्याही कोणाच्या भावना दुखवण्याचा किंवा कोणाला उद्देशून असा वाईट हेतू आपला या ठिकाणी नाही. तर आपण म्हणू शकतो की संजय राऊत या नावापासून आपण माती आणि मातीपासून आपण माती परीक्षण आणि पाणी परीक्षण या विभागाचे मंत्री संजय राठोड असं लक्षात ठेवू शकतो. त्याच्यानंतरचं जे महत्वाचं नाव दिलेलं आहे ते म्हणजे मंगल प्रभात लोढा. आणि मंगल प्रभात लोढा यांच्याकडे जे खातं आहे ते कौशल्य विकास हे खातं आहे. आणि कौशल्य विकास याला आपण कसं लक्षात ठेवणार आणि मंगल प्रभात लोढाशी कसं रिलेट करणार, तर मंगल आणि प्रभा अशा पद्धतीचे दोन व्यक्ती आहेत, एक पुरुष आणि एक स्त्री आहे समजा. आणि मंगल आणि प्रभा यांना लग्न करायचं, मंगलला प्रभाशी लग्न करायचं, पण प्रभा लग्नाला कधी हो म्हणणार, ज्या वेळेस प्रभाच्या घरच्यांना या मंगलमध्ये काहीतरी कौशल्य दिसेल, त्याच्यात काहीतरी स्किल असेल, त्याला नोकरी असेल, त्याच्याकडे पैसा असेल, तरच ते त्यांचं लग्न लावून देणार. आपल्याला माहिती आहे की आज जर आपल्याला लग्न करायचं असेल किंवा एखादी मुलगी बघायची असेल तर त्या मुलीला किंवा त्याच्या घरचे आपल्या सर्वात पहिले बघणार की मुलगा काय करतो, म्हणजे त्याच्यात काय स्किल आहे, त्याच्यात काय कौशल्य आहे. मग मंगलमध्ये सुद्धा प्रभाच्या घरचे काय करणार, त्याच्यात काय कौशल्य आहे हे बघणार. म्हणजेच मंगल प्रभात लोढा याच्यातून आपण म्हणू शकतो कौशल्य विकास. त्याच्यानंतर जे दुसरं जे खातं आहे ते खातं आहे पणन मंत्री आणि राजशिष्टाचार. म्हणजेच राजशिष्टाचार म्हणजेच काय, प्रोटोकॉल मिनिस्टर. मग आपण त्यांना ते खातं कोणाला देण्यात आलेलं आहे, ते खातं देण्यात आलेलं आहे जयकुमार रावल यांना. याच्यातून आपण जय आणि कुमार रावल, कुमार आणि राव असं जर बघितलं तर कुमार कोण असतात, जे राजाचे मुलं असतात किंवा जे राजकुमार असतात त्यांना आपण कुमार म्हणतो. म्हणजे राजकुमार असतात त्यांनाच काय करावं लागतं, प्रोटोकॉल फॉलो करावा लागतो. म्हणजे आपण म्हणू शकतो राजशिष्टाचार हे आपल्यासारख्यासाठी नाही तर हे मोठमोठ्या लोकांसाठी, राजासाठी, राजकुमारांसाठी आहे. मग राजकुमार रावल किंवा जयकुमार रावल असं आपण लक्षात ठेवू शकतो. जयकुमार राव, राव म्हणजे रावल, याच्यातून आपण म्हणू शकतो की राजशिष्टाचार मिनिस्टर कोण आहे किंवा मग प्रोटोकॉल मिनिस्टर कोण आहे, तर राजकुमार रावल हे आहे. दुसरं जे खातं आहे ते आहे अतुल सावे यांना देण्यात आलेले आहे. त्यांना खाते देण्यात आलेले ओबीसी वेलफेअर, त्याच्यानंतर अक्षय ऊर्जा आणि दुग्ध विकास असे तीन खाते त्यांना देण्यात आलेले आहे, ओबीसी वेलफेअर, अक्षय ऊर्जा आणि दुग्ध विकास. तर अतुल म्हणजेच अतुल्य म्हणजेच ज्याची तुलना होऊ शकत नाही असं आपण लक्षात ठेवणार. आणि दूध कशासाठी संबंधित असतं, आपण म्हणतोय की ज्याचं चरित्र खूप चांगलं असतं त्याची तुलना आपण दुधाशी करतो. म्हणजेच याचं जे चरित्र आहे त्या व्यक्तीचं चरित्र आहे दुधापेक्षाही साफ आहे. मग आपण म्हणू शकतो की जसं चरित्र साफ आहे दुधासारखं, तो कोण, अतुल्य, म्हणजे त्याची तुलनाच होऊ शकत नाही असा तो व्यक्ती आहे. मग अतुल्य म्हणजेच कोण, दुग्ध विकास मंत्री किंवा मग ओबीसी वेलफेअर आणि अक्षय ऊर्जा हे सुद्धा खाते त्यांच्याकडे देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता दुसरं खातं आहे ते म्हणजे अशोक उईके. अशोक उईके यांना महत्वाचं खातं देण्यात आलंय ते म्हणजे आदिवासी विकास. मग आदिवासी विकास आपल्याला माहिती आहे, आदिवासी या समाजाचं जे जीवन असतं ते खूप हालाकीचं असतं. मग आदिवासी समाजाचं जीवन किंवा त्यांच्या जीवनातला शोक दूर करण्यासाठी, त्यांच्या जीवनातला शोक दूर करण्यासाठी आपण म्हणू शकतो अशोक यांना मंत्री बनवण्यात आलं.
आदिवासी समाजाच्या जीवनातील शोक दूर करण्यासाठी कोण आलं? अशोक आला. मग अशोक उईके यांना कोणतं खातं देण्यात आलं? तर ते आलं आदिवासी वेलफेअर, आदिवासी विकास हे मंत्रीपद त्यांना देण्यात आलेले. त्याच्यानंतरचे मंत्री आहेत ते आहेत जयकुमार गोरे. आता आपण नेमकं जयकुमार रावल बघितलं, आता आले जयकुमार गोरे. आणि जयकुमार गोरे यांना कोणतं खातं देण्यात आलं? ते आलं ग्रामविकास पंचायत राज. असे दोन खाते त्यांना देण्यात आलेले आहे, ग्रामविकास मंत्री आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे. एक जयकुमार रावल आपण बघितले, त्याच्यातून राव आपण बघितलं. आता जे दुसरे जयकुमार येतं, तर कोणताही कुमार असेल किंवा राजकुमार असेल त्याची जय जयकार कधी होणार? त्याची जय जयकार तेव्हाच होणार ज्या वेळेस तो गावाचा विकास करणार. आणि गावाचा विकास म्हणजेच ग्राम विकास आणि पंचायत राज. मग ग्राम विकास कोण असणार? जयकुमार गोरे हे खातं त्यांना देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतरचं जे खातं आहे ते आहे वस्त्रोद्योग किंवा कापड उद्योग. मग कापड उद्योग हे जे खातं आहे किंवा हे जे मंत्री मंत्रीपद आहे हे पद देण्यात आलेले आहे संजय सावकारे. संजय आपल्या या मंत्रिमंडळामध्ये खूप सारे संजय भरले आहेत. त्यात आपण संजय राठोड बघितले, त्यांना आपण कसं दाना कसं ट्रिकने बघितलं, संजय राऊतने, म्हणजे संजय राऊतने काय केलं, माती केली शिवसेनेची, तर माती व पाणी परीक्षण मंत्री संजय राठोड. दुसरे संजय आहेत ते आहे संजय सावकारे. आणि संजय सावकारे, सावकारेपासून आपण ध्यानात ठेवणार सावकार. मग सावकार काय असतो? पैशावाला असतो. मग वस्त्रांचा उद्योग किंवा कापड उद्योग जर सुरू करायचा असेल तर तो कोण करणार? आपल्यासारखे तर नाही करणार. मग तो उभा करणार तो म्हणजे सावकार एखादा व्यक्ती. मग एखादा सावकार व्यक्तीच कापडाचा उद्योग करू शकतो, किंवा आपल्याला जरी करायचा असेल तर आपल्याला सावकाराचीच काय करावं लागेल, मदत घ्यावी लागेल, त्याच्याकडून कर्ज घ्यावं लागेल, तेव्हाच आपण काय करणार तर एक कापड उद्योग उभा करणार. मग याच्यातून आपण म्हणू शकतो की कापड उद्योग कशाशी संबंधित आहे, कोणाशी संबंधित आहे, तर संजय सावकारे यांच्याशी संबंधित आहे. तिसरे जे संजय आपल्या याच्यात आहेत ते म्हणजे संजय शिरसाट. संजय शिरसाट यांना देण्यात आलेले आहे ते म्हणजे सामाजिक न्याय विभाग. सामाजिक न्याय विभागाचे मंत्री करण्यात आलेले आहे संजय शिरसाट यांना. मग सामाजिक न्याय कसं, आता सामाजिक न्याय देण्यासाठी एक असा व्यक्ती आहे, एक संजय नावाचा असा व्यक्ती आहे जो सामाजिक न्याय देण्यासाठी जर समाजामध्ये कोणी काही वाईट कृत्य केलं तर त्याचं डायरेक्ट शिर साट करतो, म्हणजे शिर कट करतो. त्याचं जे शिर आहे, जसं की आपण म्हणू शकतो हे शिर असतं, हे शिर कट करण्याचं काम म्हणजे असा एक न्याय देणारा व्यक्ती आहे संजय नावाचा की ते शिर कट करतो किंवा शिर साट करतो, म्हणजेच काय करतो तो सामाजिक न्याय देतो लोकांना. मग समाजामध्ये कोणी जर वाईट काम केलं तर अशा लोकांचं शिरसाट करण्याचं काम संजय शिरसाट करणार, म्हणजे संजय शिरसाट यांना देण्यात आलेले आहे सामाजिक न्याय मंत्री. त्याच्यानंतरचं दुसरं खातं देण्यात आले ते म्हणजे परिवहन मंत्री, आणि ते आलेले प्रताप सरनाईक यांच्या नावावर, म्हणजे प्रताप सरनाईक हे झालेले आपले नवीन परिवहन मंत्री. मग कसं लक्षात ठेवणार, तर याच्यासाठी आपण बघणार परिवहन. परिवहन म्हणजेच आपल्या लक्षात येतं ते म्हणजे एसटी महामंडळ. आणि एसटी मध्ये जर आपण प्रवास करत गेलो किंवा एक घंटा दोन घंटे जरी आपण एसटी मध्ये प्रवास केला तर आपल्याला थकवा जाणवतो किंवा मग आपल्याला कंटाळा येतो. पण जर पूर्ण दिवसभर तुम्ही जर एसटी मध्ये प्रवास केला तर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही खूप मोठा प्रताप केला.
तुम्ही खूप मोठी विजय मिळवली, खूप मोठा प्रताप करून आले तुम्ही. मग ज्यावेळेस पण आपण पूर्ण दिवस कुठं ज्यावेळेस प्रवास करतो त्यावेळेस आपल्याला जाणवतं की संध्याकाळी किंवा घरी आल्याच्या नंतर आपण असं सांगतो की आपल्याकडून खूप मोठा प्रताप झाला, कारण मी पूर्ण दिवस बसमध्ये प्रवास केला. कारण आपल्या इकडचे रस्ते आणि आपल्या इकडचे ज्या बस व्यवस्था आहेत त्यांना बघून आपण प्रताप केला असंच आपल्याला म्हणावं लागतं. मग या ठिकाणी प्रताप सरनाईक म्हणजेच परिवहन मंत्री. त्याच्यानंतरचं नाव आहे ते म्हणजे मकरंद जाधव आणि मकरंद जाधव यांना मिळालेले मदत पुनर्वसन. मदत पुनर्वसन म्हणजेच कुठेही मदत करण्यासाठी समोर येणारे व्यक्ती, आपण आपल्याला माहिती आहे मकरंद म्हणजेच कोण, मकरंद अनासपुरे. पण कधी अशी एखादी नैसर्गिक आपत्ती आल्याच्या नंतर आपल्या महाराष्ट्रातले दोन कलाकार जे की मकरंद अनासपुरे आणि आपले नाना पाटेकर हे दोन व्यक्ती कधीही समोर असतात. आपल्या काही मागच्या काळामध्ये आपण त्यांना न्यूजवर किंवा टेलिव्हिजनवर सुद्धा खूप प्रकारे त्यांना मदत करताना अशा प्रकारे लोक मदतीला धावताना बघितलं. मग असे लोक जे मदतीला येतात ते कोण, मकरंद अनासपुरे. मकरंद पासून आपण लक्षात ठेवणार मकरंद जाधव आणि ते जे आहे ते आहे मदर मदत पुनर्वसन. त्यांना मिळालेलं पद आहे किंवा जे मंत्रीपद आहे ते आहे मदत पुनर्वसन, हे विभागाचे ते मंत्री झालेले आहेत. त्याच्यानंतरचं खातं आहे नितेश राणे, जे की कोकणाकडून येतात, म्हणजे कोकणाकडे त्यांचं ते जे आहे ते कुणीकडचे आहेत, कोणत्या साईडचे आहेत, ते आहे कोकणाकडचे. मग कोकणाकडेच काय आहे, मत्स्योद्योग आणि बंदर. आपल्या इकडे बंदर नाही, आपल्या इकडे मत्स्योद्योग सुद्धा चालत नाही. मत्स्योद्योग किंवा बंदर हे कोणत्या विभागात आहेत, हे कोकण विभागात आहेत. आणि नितेश राणे हे सुद्धा कोणत्या विभागातून येतात, तर हे सुद्धा कोकण या विभागातूनच येतात. मग आपण म्हणू शकतो नितेश राणे जे की खूप प्रसिद्ध आहेत, सर्वांना माहिती आहे, त्यांच्याकडे खातं देण्यात आलेले मत्स्योद्योग आणि बंदर या खात्याचे ते मंत्री झालेले आहेत. त्याच्यानंतरचं एक महत्वाचं खातं आहे ते म्हणजे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब हे जे विभाग आहे या विभागाचे मंत्री करण्यात आलेले प्रकाश आबिटकर यांना. आता सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब याच्याशी संबंधित असतात डॉक्टर, सार्वजनिक आरोग्याशी संबंधित असतात डॉक्टर. आणि आपल्याला एक नाव माहिती आहे, जसे की तुम्ही समोर बघू शकता ही मूवीज किंवा हे पिक्चर सुद्धा तुम्ही बघितलं असेल, यामध्ये यामध्ये डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांच्याबद्दल हा पिक्चर आहे किंवा हा सिनेमा आहे, यांच्याबद्दल नाना पाटेकर यांनी भूमिका याच्यात सादर केलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांनी काय केलेलं आहे, सार्वजनिक आरोग्यासाठी किंवा मग लोकांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी मोफत वैद्यकीय सुविधा त्यांनी पुरवल्या होत्या, म्हणजेच मोफत त्यांनी सर्वांचा इलाज केला होता असं आपण त्यांना म्हणू शकतो. मग प्रकाश आबिटकर हे नाव आपण प्रकाश बाबा आमटे यांच्याशी कोरिलेट करून म्हणू शकतो की प्रकाश बाबाशी प्रकाश आबिटकर हे काय आहेत आपले सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब मंत्री किंवा कुटुंब विभागाचे मंत्री, यांना ते खातं देण्यात आलेले. त्याच्यानंतरचं खातं आहे वैद्यकीय शिक्षण, महत्वाचं खातं आहे, वैद्यकीय शिक्षणाचे मंत्री आहेत हसन मुश्रीफ हे. आणि हसन मुश्रीफ हे एकमेव मायनॉरिटी मिनिस्टर म्हणजेच अल्पसंख्याक मंत्री आहेत आजच्या आपल्या या मंत्रिमंडळामध्ये. मग हसन मुश्रीफ यांना देण्यात आलेले वैद्यकीय शिक्षण हा विभाग. त्याच्यानंतर शंभूराजे देसाई यांच्याकडे पर्यटन, खाण आणि माजी स्वातंत्र्य सैनिक हे तीन महत्वाचे खाते यांच्याकडे देण्यात आलेले आहे. शंभूराज देसाई, शंभूराज, शंभूराजे, शंभूराजे म्हणजे कोण? संभाजी महाराज. आणि संभाजी महाराजांना कधी पकडण्यात आलं होतं? ज्यावेळेस ते पर्यटन करत होते असं म्हणू शकतो. ज्यावेळेस ते कवी कलश आणि शंभू महाराज ज्यावेळेस पर्यटन करत होते त्यावेळेस औरंगजेबच्या माजी सैनिकांनी त्यांना धोक्याने त्यांना पकडलं होतं. म्हणजेच माजी सैनिक जे होते कोणाचे, तर औरंगजेबचे, यांनी पर्यटन करत असताना शंभू महाराज यांना अटक करण्यात आली होती किंवा त्यांना पकडण्यात आलं होतं. मग त्याच्यानंतर शंभूराजे देसाई पर्यटन, खान, माजी स्वातंत्र्य सैनिक अशा पद्धतीने आपण लक्षात ठेवू शकतो. परत एकदा सांगतो की यांच्या याच्यातून कोणाच्याही भावना दुखवण्याचा हेतू नाही, हे फक्त आपण ट्रिकसाठी किंवा लक्षात ठेवण्यासाठी बनवलेले आहेत. त्याच्यानंतरचे जे महत्वाचं खातं आहे ते आहे सार्वजनिक बांधकाम आणि ते दिलेले आहे शिवेंद्र राजे भोसले यांना. शिवेंद्र राजे भोसले यांना जे खातं देण्यात आले ते आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. त्याच्यानंतर आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान विभाग, माहिती आणि तंत्रज्ञान विभागाचं खातं देण्यात आलेलं आहे आशिष शेलार यांच्याकडे. दुसरं खातं आहे क्रीडा व युवक आणि याचे मंत्री झालेले आहेत दत्तात्रय भरणे. क्रीडा व युवक दत्तात्रय भरणे. आणि त्याच्यानंतर एक महत्वाचं आणि सध्या महाराष्ट्रात सर्वात चर्चेत असणारे मंत्री, जे निवडणुकीच्या अगोदरपासून आजपर्यंत मंत्रीपद घेईपर्यंत सर्वात जास्त चर्चेत असणारे मंत्री ते म्हणजे धनंजय मुंडे. आणि धनंजय मुंडे यांना जे खातं देण्यात आलेले आहे ते खूप महत्वाचं खातं देण्यात आलेले आहे, कारण हे खातं सुरुवातीला ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्याकडे होतं, पण यावेळेस त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं आणि त्यांचं जे खातं होतं ते खातं देण्यात आलेलं आहे धनंजय मुंडे यांना. आणि ते खातं आहे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, अन्न आणि नागरी पुरवठा विभागाचे मंत्री करण्यात आलेले आहे धनंजय मुंडे यांना. हे लक्षात ठेवण्यासाठी आपण म्हणू शकतो आज आपण किंवा आपल्या भारतामध्ये धनी व्यक्ती तोच आहे. धनी आपण कोणाला म्हणतो? धनी व्यक्ती तोच ज्याच्याकडे पैसा, बंगला, गाडी आहे तो नाही. धनी व्यक्ती तोच आहे ज्याच्याकडे अन्न आहे, जो लोकांना अन्न पुरवू शकतो. मग अन्न पुरवणारा धनी म्हणजे धनीपासून धनंजय मुंडे असं आपण लक्षात ठेवणार. धनंजय मुंडे म्हणजे धनी आणि धनी म्हणजे कोणता, तर अन्न ज्याच्याकडे आहे, जो अन्न पुरवू शकतो, अन्न पुरवठा मंत्री कोण? धनंजय मुंडे. त्याच्यानंतरचे मंत्री ते म्हणजेच नरहरी झिरवाळ. नरहरी झिरवाळ यांच्याकडे आहे अन्न व औषध प्रशासन. अन्न व औषध प्रशासन हे खातं देण्यात आलेले आहे नरहरी झिरवाळ यांच्याकडे. आता दुसरे जे दोन ते तीन आपले मंत्री राहिलेले जे की कॅबिनेट मंत्री आहेत त्याच्यामध्ये आहेत भारत गोगावले. भारत गोगावले यांना गोगावले यांना कामगार कल्याण आणि फलोत्पादन मंत्री हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. कामगार कल्याण मंत्री आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले. त्याच्यानंतरचं जे खातं आहे ते आहे आकाश फुंडकर यांना कामगार विभागाचे मंत्री बनवण्यात आलेले आहे आणि बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार हा विभाग त्यांना देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने हे सर्व आपण कॅबिनेट मंत्री बघितले. आणि आजचे जे दुसरे जे आपलं असणार आहे, दुसरे जे मंत्री असणार आहेत ते आहेत राज्यमंत्री. आतापर्यंत आपण बघितले ते बघितले सर्वच्या सर्व कॅबिनेट मंत्री आणि कॅबिनेट मंत्री झाल्याच्या नंतर आता आपण राज्यमंत्री बघणार आहे. आणि कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री याच्यात फरक काय हे आपण दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये कधीतरी बघू. आज आपण कॅबिनेट मंत्री कंप्लीट केले, ते कसे लक्षात ठेवायचे त्यासाठी ट्रिक बनवल्या आणि या ट्रिकच्या नंतर आता आपण बघणार आहेत ते म्हणजे महत्वाचे तर तेवढे खाते नसतात, पण जे दिलेले आहेत ते आहेत राज्यमंत्री. राज्यमंत्री किती आहेत तर एकूण सहा राज्यमंत्री आपण म्हणू शकतो. आणि ते सहा कोण कोण आहेत त्यामध्ये तुमच्या समोर सर्वात पहिले दिलेले आहेत आशिष जयस्वाल. आणि आशिष जयस्वाल यांना अर्थ राज्यमंत्री, विधी व न्यायमंत्री असे काही खाते देण्यात आलेले आहेत. जसे की अर्थ राज्यमंत्री, जसे की अर्थमंत्री कोण आहेत तर अजित पवार आहेत आणि अजित पवार हे अर्थमंत्री आहेत, ते कॅबिनेट मंत्री आहेत. आणि असंच अर्थ राज्यमंत्री खातं कोणाला देण्यात आलेले आहे ते देण्यात आलेले आशिष जयस्वाल यांना. आणि विधी व न्यायमंत्री सुद्धा आशिष जयस्वाल हेच आहेत. त्याच्यानंतर दिलेले पंकज भोयर आणि पंकज भोयर यांना गृह राज्यमंत्री, पण कोणते हे ग्रामीण विभागासाठी, पण ग्रामीण विभागासाठी जे गृह राज्यमंत्री आहेत ते आहेत पंकज भोयर आणि ग्रामविकास व पंचायत राज राज्यमंत्री सुद्धा पंकज भोयर हेच आहेत. त्याच्यानंतर दिलेले गृह राज्यमंत्री, आता आपण नेमकेच ग्रामीण बघितले, आता गृह राज्यमंत्री कोण शहरी, आणि गृह राज्यमंत्री शहरी कोण आहेत ते आहेत योगेश कदम. त्याच्यानंतरचं जे खातं आहे ते आहे उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन व राज्य पर्यटन व राज्यमंत्री, म्हणजेच गृहमंत्री सुद्धा आहे, म्हणजेच उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन हे राज्यमंत्री कोण आहेत तर याच्याशी संबंधित जे राज्यमंत्री आहेत ते आहेत इंद्रनील नाईक. त्याच्यानंतरचं जे खातं आहे त्यामध्ये आता आपण आपल्याला माहिती आहे आपण दोन महिला अगोदरच बघितल्या आणि एकूण चार महिला होत्या. दोन महिला आपण बघितल्या पंकजा मुंडे ज्यांना पशुसंवर्धन, त्याच्यानंतर हवामान बदल आणि त्याच्यानंतर पर्यावरण मंत्री, आणि ज्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री होत्या त्या होत्या आदिती तटकरे. आता ज्या दोन महिला राहिल्या त्यामध्ये माधुरी मिसाळ आणि मेघना बोर्डीकर. तर माधुरी मिसाळ यांना देण्यात आलेलं आहे नगरविकास राज्यमंत्री, सामाजिक न्याय, अल्पसंख्याक राज्यमंत्री अशा पद्धतीची काही महत्वाची मंत्रीपद जे की राज्यमंत्री म्हणून माधुरी मिसाळ यांना मिळालेले आहेत. त्यामध्ये नगरविकास राज्यमंत्री, सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि अल्पसंख्याक राज्यमंत्री हे खाते माधुरी मिसाळ यांच्या नावावर आलेली आहे. त्यांच्यानंतरचं जे शेवटचं आणि महत्वाचं नाव आहे ते म्हणजे मेघना बोर्डीकर, ज्यांना पहिल्यांदा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं. जसं की माधुरी मिसाळ यांना सुद्धा पहिल्यांदा मंत्रिमंडळात स्थान मिळालं. त्यामध्ये मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री व पाणी पुरवठा राज्यमंत्री अशा पद्धतीची तीन खाते देण्यात आलेली आहे. तर हे झाले आपले सर्वच्या सर्व राज्यमंत्री व कॅबिनेट मंत्री. हे कसे लक्षात ठेवायचे हे आपण ट्रिकने बघितलं. परत एकदा सांगतो की या ट्रिकमुळे जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्यांची माफी मागतो, कारण कोणाच्या भावना दुखवण्याचा आपला हेतू नव्हता. त्याच्यानंतर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा म्हणेल, मी पुन्हा येईल आणि एक नवीन व्हिडिओ घेऊ.